आज मी बनवणार आहे टोमॅटोचं सार. हे भातासोबत खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ, जिरे, कोथिंबीर, लसूण, कडीपत्ता, काळी मिरी पूड, साखर आणि 4 टोमॅटो मी कुकरला शिजवून घेतलेले आहेत. आता तेल घेतलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये ते तापल्यावर त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. पटकन बनतं हे टोमॅटोचं सार. लहान मुलांना टोमॅटो सूप आवडतं, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना हे देऊ शकता. भाताबरोबरही खूप छान लागतं हे सार. आता त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. कडीपत्ता घातलेला आहे. आता ते तेलात तळले गेल्यावर त्याच्यामध्ये जी टोमॅटो घेतले होते त्याची प्युरी करून घेतली आहे, ती प्युरी घालणार आहे. करायला अगदी सोपं आहे हे टोमॅटोचं सार. आता त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. जास्त पण पातळ नाही होऊ द्यायचं, थोडं थोडं अंदाजाने पाणी घालायचं आहे त्याच्यात. साधारण एवढं पातळ हवं आहे टोमॅटोचं सार. आता त्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे, 3 चमचे साखर घालणार आहे, मोठे 3 चमचे. आता ते छान हलवून घेऊयात. आता मीठ घालणार आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. काळी मिरी पूड घातलेली आहे, 1 चिमट घालायची आहे काळी मिरी पूड. आता कोथिंबीर घालायची आहे आणि छान सर्व हलवून घेऊयात. त्याला उकळी यायला लागलेली आहे छान. तयार आहे टोमॅटोचं सार. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.